आज मी तुमच्याबरोबर गव्हाच्या पिठापासून बनणाऱ्या एकदम वेगळ्या फ्लेवरच्या नानकटाईची recipe शेअर करत आहे आणि ही जी recipe आहे ती तुम्ही गॅसवर करू शकता, ओव्हनमध्ये करू शकता किंवा एअर फ्रायरमध्ये करू शकता. तर एकदम छान आणि खस्ता अशी नानकटाईचा हा प्रकार आहे आणि फ्लेवरसुद्धा एकदम नवीन आहे. तर ही recipe करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे 1 टीस्पून एवढं दही, त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 टीस्पून एवढी कॉफी घालणार आहोत. आज आपण वॉलनट कॉफी नानकटाई बनवणार आहोत, म्हणजे अक्रोड आणि कॉफीचं मस्त असं फ्युजन करणार आहोत. तर या तिन्ही गोष्टी मिक्स केल्यानंतर बाजूला ठेवलेल्या आहेत आणि आता मी इथे घेतलेला आहे अर्धा कप एवढं तूप. आता याचं तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप एवढी पिठी साखर घालायची आहे आणि हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा मस्त हे फेटून घेऊ शकता, ज्यामुळे हे तूप आणि साखरेचं जे मिक्सचर आहे ते छान असं हलकं होतं. तर इथे मी जो आपला अंड फेटायचा विस्कर असतो त्यानेच विस्क करून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण दही, कॉफी आणि मिठाचं मिक्सचर घेतलेलं होतं ते यामध्ये घालून आपण मिक्स करणार आहोत. कॉफीचा आणि अक्रोडचा जो फ्युजन आहे किंवा त्याचा जो फ्लेवर आहे ना तो खाताना खूप छान लागतो. आता यामध्ये मी थोडासा व्हॅनिला इसेन्स घालते. जर तुमच्याकडे कॉफी इसेन्स असेल तर तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी 5 ते 6 घेतलेले आहेत अक्रोड आणि ते मिक्सरमधून थोडेसे हलके म्हणजे एकदम फाईन पावडर नाही, थोडीशी जाडसर अशी भरड काढून घेतलेली आहे आणि ती यामध्ये मी घातलेली आहे. आता आपल्याला यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. तर सगळ्यात आधी 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही मैदा पण वापरू शकता. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पूनपेक्षा थोडासा कमी एवढा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. चाळून नक्की घ्या, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये जे लम्स राहतात ते राहणार नाही. आता इथे तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, तर इथे अक्रोड वापरलेले आहेत, तिथे तुम्ही काजूची पावडर वापरू शकता किंवा बदामाची पावडर वापरू शकता. आणि पूर्ण recipe मध्ये जिथे जिथे मी अक्रोड वापरलेला आहे ती recipe तुम्ही बदाम किंवा काजूने रिप्लेस करू शकता. तर कॉफीसोबत जनरली अक्रोडचा फ्लेवर छान लागतो आणि मुलांनाही थोडंसं वेगळं काहीतरी खायला आणि प्लस हेल्दी व्हर्जनमध्ये गव्हाच्या पिठापासून आपण बनवत आहोत. तर हे बघा सगळं छान स्पॅच्युलानेच मिक्स झालेलं आहे, कारण तुपाचं जे मिक्सचर आहे त्यामध्ये ते बाइंड होऊन जातं आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला असे छोटे छोटे जसे तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये नानकटाई बनवायच्या आहेत तशा बनवून घ्या. याआधीसुद्धा 1 ते 2 recipe मी नानकटाईच्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये बेसन पिठापासून, गव्हाच्या पिठापासून वेगवेगळे फ्लेवर्ससुद्धा दाखवलेले आहेत. गॅसवर कसं बेक करायचं, इडली पात्रामध्ये कसे बेक करायचे हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे मागच्या recipe जर तुम्ही बघितल्या नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता साधारणतः 15 ते 20 नानकटाई तुम्ही लहान मोठे आकार कराल तसा नानकटाई तयार होतात आणि या ज्या नानकटाई आहेत आता मी बेक करून घेणार आहे. तर साधारणतः 170 डिग्रीला 15 ते 20 मिनिटं आपल्याला छान अशा क्रिस्पी होईपर्यंत बेक करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला गॅसवर बेक करायचं असेल तर केक आपण बेक करतो त्याप्रमाणेच खाली एखादी वाटी आणि त्यावर एक प्लेट ठेवा आणि त्या प्लेटीमध्ये या नानकटाई ठेवून झाकून साधारणतः 15 ते 20 मिनिटं त्याला बेक करा. तर बेक झाल्यानंतर इथे तुम्ही नानकटाई बघू शकता, मस्त असे त्याला क्रॅक गेलेले आहेत आणि वॉलनटचा खूप छान असा फ्लेवर आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपी आहे, अगदी 5 मिनिटात होणारी ही recipe आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर शेअर करायला विसरू नका. खूप छान हेल्दी अशी ही recipe आहे. मुलांना बाहेरची बिस्किटं देण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही सोप्या पद्धतीने नानकटाई बनवू शकता. आणि जर तुम्हाला गॅसवर कशा बनवायच्या हे बघायचं असेल तर माझ्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्यामध्ये मी कशा बेक करायच्या गॅसवर ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर I hope ही एकदम सोपी आणि खूप छान वेगळ्या फ्लेवरची नानकटाई तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही सुद्धा सेम फ्लेवर ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पेजला फॉलो आणि लाईक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं अपडेशन तुमच्यापर्यंत येत राहतं आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं. तर तुम्ही recipe ट्राय केल्यानंतर तुमच्या recipe चा फोटो जर तुम्ही फेसबुकला मला बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करायला विसरू नका, ज्यामुळे मलासुद्धा कळेल की तुम्ही recipe ट्राय करताय आणि तुम्हाला रेसिपीज आवडत आहेत. इंस्टाग्रामला जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर इंस्टाग्रामला तुम्ही तुमच्या recipe चे फोटो मला टॅग करू शकता. त्यामुळे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब जिथून तुम्ही मला बघत आहात तिथून या recipe चा फीडबॅक द्यायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.